देशात सन 1952मध्ये राजस्थान, मध्य प्रदेशातून चित्ता नामशेष झाल्याचे शिक्कामोर्तब करण्यात आले. आता तब्बल 72 वर्षानंतर चित्ता भारतात येत आहे. त्या अनुषंगाने केंद्रीय वन मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार माहूर तालुका वन विभागाच्या वतीने शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा सहभाग घेत प्रचार व प्रसार करून जनजागृती करण्यावर भर देण्यात येत आहे. त्या निमित्ताने माहूर वन विभागाने शहरातील जगदंबा विद्यालयात चित्ता या वन्य प्राण्यांबाबत जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहूर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव होते, तर प्राचार्य आनंद वानखेडे, अश्विन भोपी, अविनाश सातव, नारायण शिंदे, वनपाल मीर साजिद अली आदींची प्रमुख उपस्थिती होती. जगदंबा विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव म्हणाले की गवताळ प्रदेशात राहणारा चित्ता हा बिबट्यासारखा दिसत असला तरी तो बिबट्यापेक्षा चपळ आणि हटके आहे. सन 1952मध्ये शेवटचा चित्ता राजस्थानातून नष्ट झाल्याचे केंद्र शासनाने घोषित केले होते. त्यानंतर भारतात चित्ता आणण्यासाठी जोरदार प्रयत्न झाले. सर्वोच्च न्यायालयाने सन 2020मध्ये आफ्रिकन चित्ता भारतात आणण्याची परवानगी दिली. आता 2 वर्षानंतर आफ्रिकन चित्ता मध्य प्रदेशच्या कुनो राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्पामध्ये आणून सोडणार आहे. यावेळी वनपाल MB Rathod, Ramkisan Agade, वनरक्षक अमोल गेडाम, ज्ञानेश्वर माळेकर, रामेश्वर धोंडगे, SS Bhurke, Sahebrao Kamble, Kaushalya Bharkade, Kusum Hurduke आदी वन कर्मचारी तसेच विद्यालयाचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन विश्वास जाधव, आभार प्रदर्शन मोहम्मद फारूक यांनी मानले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.